नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. घसरलेले कांद्याचे बाजारभाव पुन्हा वाढणार. महाराष्ट्रात कांदा तीन हजार रुपये प्रति क्विंटल होणार. बघूया काय आहे आजची सविस्तर चर्चा. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये जो कांद्याचा दर घटलेला आहे तो कांदा पुन्हा एकदा शंभर टक्के वाढणार. याची कारणे कोणती आहे आणि कशा पद्धतीने बाजारभाव वाढणार, कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव असणार आहे याची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला चॅनलला तुम्ही नवीन आहात तर चॅनल लाईक करा. पहिला बाजारात कांद्याला फटका बसला आहे तो म्हणजे बाजारभाव आणि दुसरा फटका बसत आहे अवकाळी पाऊस. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अवकाळी पावसाला अचानक सुरुवात झाली आहे. परिस्थिती बदलल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसत असतो. याच्यामध्ये कांद्या पिकाला मोठं नुकसान होत आहे. कांदा काढणीला आला आहे, काही शेतकऱ्यांचा कांदा काढून ठेवलेला आहे, तो कांदा भिजायला सुरुवात होत आहे. परिणामी महाराष्ट्रात कांद्या शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. आता जो तीन हजार रुपये कांदा पाहिजे होता तो आठशे हजार रुपयापर्यंत पोहोचला आहे. मग आता हा कांदा बाजारभाव कधी वाढणार, कसा वाढणार, काय कारणे आहे हे आपण जाणून घेऊया. केंद्र सरकारने दिलेल्या सूचनेनुसार नेमकं असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढणार आहे. कांदा रेट आता सध्या अपडेट व्हायला सुरुवात झाली आहे. मार्केटमध्ये जे काही करेक्शन होतं ते करेक्शन करेक्ट होणार आहे. का करेक्शन करेक्ट होणार आहे तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण केंद्र सरकारने दिलेले आहे नाफेडला सूचना की कांद्याचा लिलाव लवकरात लवकर घेऊन शेतकऱ्यांचा कांदा आपण खरेदी करावा, जेणेकरून जे काही आपल्याला शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील त्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. नाफेड असेल, एन सी सी एफ असेल, या महत्त्वाच्या संस्थांना केंद्राने सूचना दिली आहे लवकरात लवकर कांदा खरेदी सुरुवात करा आणि कांदा खरेदी करताना पारदर्शकता आणा, म्हणजे शेतकऱ्यांना लवकरात लवकर कांद्याचा फायदा होईल. नाश नाफेडकडून काय सूचना दिली आहे बघा. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत गेल्या वर्षी पाच लाख टन कांद्याची खरेदी करण्यात आली होती. यावर्षीसुद्धा नाफेड आणि एन सी सी एफ या दोन मंडळांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. काल झालेल्या नाशिकमध्ये मीटिंगमध्ये एकूण अशा काही सूचना दिल्या आहे. याच्यामध्ये असं सांगितलं आहे की या मागच्या वर्षी नाफेडमध्ये बराच घोटाळा झाला होता, परंतु आता अशा सूचना दिल्या आहे की हा जो काही तुमचा लिलाव होणार आहे ओपन पद्धतीने घ्या, डायरेक्ट शेतकऱ्यांकडून खरेदी करा, त्याचबरोबर जी पी एस ट्रॅकिंग करा, डिजिटल वजन काटे ठेवा आणि जो काही कांद्याचा दर्जा आहे हा कांद्याचा दर्जा तपासून घ्या, बाजार समितीच्या आवारातच ही मागणी करून घ्या. तसेच शेतकरी असतील, लोकप्रतिनिधी असतील यांना बोलून हा निलाव होणं गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त कांदा हा शेतकऱ्यांना मिळेल, फायदा याचा मिळणार आहे. बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अक्षय तृतीया येत आहे. अक्षय तृतीयाला बराच व्यापारी वर्ग जो काय स्टॉकचा कांदा असतो हा कांदा खरेदी करण्यास सुरुवात करत आहे. मोठमोठे शेड असतील, मोठमोठे तुमचे वेअर हाऊस असतील भरण्यास सुरुवात करत आहे. त्यानंतर नाशिक, मालेगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, सोलापूर या भागात मोठा अवकाळी पाऊस झाला आहे. याच टायमिंगला कांदा काढणी सुरू आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये याचाच परिणाम म्हणून बघा, जो काही नुकसानग्रस्त भागातून कांदा येणार होता त्याच्यामध्ये थोडासा तुटवडा जाणार, म्हणजे बाजारात थोडीशी आवक थोडीशी घटणार आहे. याचा परिणाम इतर सर्व मार्केटमध्ये होऊ शकतो. महाराष्ट्रातील आजच्या मितीला कांद्याचा दर जर बघितला हजार पंधराशे दोन दोन हजार रुपये आहे. त्यानंतर बघा, कांदा हा साठवण बऱ्याच शेतकरी करत असतात. इथून पुढे साठवणीला सुरुवात होणार आहे. जेव्हा उच्च क्वालिटीचा कांदा पुणे, मुंबई, नाशिक, त्याचबरोबर औरंगाबाद या ठिकाणी साठवला जातो.
आपल्याला हे मत काय वाटतं? महाराष्ट्रात कांद्याचे बाजारभाव कितीपर्यंत जातील? तर साधारणतः वीस ते तीस तारखेपासून कांदा बाजारभाव हा दोन हजार, अडीच हजार, तीन हजारापर्यंत जाऊ शकतो. आपलं याविषयी मत काय कमेंट करून कळवा. आणि कांदा असेल, सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट रोजच्या रोज आपल्या चॅनलच्या विनामूल्य बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र डॉट कॉम या आमच्या संकेतस्थळाला भेट द्या. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.